शेतकरी बंधूंनो, आज मी हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करावी त्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. कारण शेतकरी सध्या पहिल्या फवारणीबद्दल आतुरतेने वाट बघत आहे. जर आपण योग्य माहिती शेतकऱ्यांना दिली तर खूप मोठा फायदा याचा शेतकरी बांधवांना होत असतो. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये जी पहिली फवारणी आहे त्यासाठी कोणते औषधं वापरावे, पहिली फवारणी कधी करावी आणि विशेष त्यासाठी आपण जे औषधं घेत आहे त्याचं प्रमाण किती वापरावं त्याविषयी माहिती पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिला जो प्रश्न आहे की हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी का करायची, तर हरभरा पीक एक महिन्याचा होण्या अगोदर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. ती पहिली फवारणी करत असताना आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग येऊ नये, तसेच आपल्या हरभरा पिकामध्ये भरघोस फुटवा लागावा त्यासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, जी पहिली फवारणी आहे ती नेमकी करायची कधी, तर पहिली फवारणी साधारण पेरणीपासून 20 ते 22 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे एक महिन्याच्या अगोदर तुम्ही पहिली फवारणी कधीही करू शकता. तर मित्रांनो, पहिली फवारणी करत असताना त्यामध्ये आपल्याला जे फुटवा वाढवण्यासाठी औषध आहे biovita x, ते घ्यायचं आहे 40 मिली प्रति 20 लिटर पाण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो, जे छोटी छोटी अळी असते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये अळ्यांचा देखील प्रादुर्भाव दिसून येतो, त्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 10 ग्राम प्रति 20 लिटर पंप. त्याचबरोबर आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग लागू नये त्यासाठी स्वस्तात आणि चांगलं बुरशीनाशक ते म्हणजे साप बुरशीनाशक, UPL कंपनीचं साप बुरशीनाशक 40 ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला यासोबत 12-61-0, मित्रांनो तुम्ही 19-19च्या जागी 12-61-0चा वापर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करा, जबरदस्त असा फुटवा तुमच्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर 12-61-0 180 ग्राम प्रति 20 लिटर पाण्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करायचं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पहिली फवारणी केली तर उत्कृष्ट असा फायदा तुमच्या हरभरा पीक उत्पादन वाढीसाठी होणार आहे. तसेच फुटवाही चांगला लागणार, मररोगही कमी लागणार आणि उत्पादनही चांगलं मिळणार. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.